मी वैद्य पंकज पवार, सामका आयुर्वेद हेल्थ चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतोय. आज आपण सामका आयुर्वेद फार्मसी निर्मित सामका मोरावळा याबद्दल जाणून घेऊया. मोरावळा म्हणजेच आवळा मुरब्बा हा अतिशय पित्तशामक, रुचिकर, दीपन पाचन आहे. यामध्ये विशेष गुणधर्म म्हणजे पाचनतंत्र सुधारतात, रक्त शुद्धीकर आहे, मेटाबॉलिझम चांगल्या रीतीने होते, अँटीऑक्सिडंट व इम्युनो बूस्टर असल्यामुळे प्रतिकार क्षमता वाढवते, आयर्न असल्यामुळे हिमोग्लोबिनचं प्रमाणसुद्धा वाढवण्यात येतं. त्यामुळे सर्वांनी या ऋतूमध्ये सामका आयुर्वेद फार्मसी निर्मित सामका मोरावळा याचं सेवन करावे व हा मोरावळा सर्वत्र उपलब्ध आहे. धन्यवाद.